देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अप्पर आयुक्त कार्यालय, आदिवासी विकास विभाग, नाशिक अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांसाठी दैनिक पुढारीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या पुढारी टॅलेंट सर्च परीक्षेत यशस्वी झालेल्या निवडक विद्यार्थ्यांना माननीय महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, दिल्ली यांनी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या विद्यार्थ्यांना भेटीसाठी आमंत्रित करण्यात आले आहे. यात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भिलमाळ, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील कुमारी अमोल संतोष गोहिरे, अस्वली हर्ष ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये गावकऱ्यांनी आपली आदिवासी कला नृत्य सादर करून भव्य अशी मिरवणूक काढली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अस्वली हर्ष येथे माजी आमदार काशीनाथ मेंगाळ साहेब, माजी सभापती देविदास भस्मे, लोकनियुक्त सरपंच एकनाथ शिव, उपसरपंच पिंटू कडाळी, सामाजिक कार्यकर्ते लालू आचारी, आदिवासी युवा सामाजिक कार्यकर्ते राहुल आचारी, ग्रामपंचायत सदस्य सुरेश गोनके तसेच गावकऱ्यांच्या वतीने व माजी आमदार काशीनाथ मेंगाळ साहेब यांच्या हस्ते अमोलचे सत्कार करण्यात आला. त्यावेळी शासकीय माध्यमिक आश्रमशाळेचे Khandalkar sir, Bhagat sir, Devidas Hindole sir तसेच मुंबई पोलीस राजू कडाळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिवेकर सर, वाहक सर यांनी केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.